शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आम्ही वंशज आहोत असं म्हटलं तरी काय ते पोक्त ठरणार नाही, कारण त्यांचे दोन वाघ सन्माननीय उद्धवजी, सन्माननीय राजजी पूर्वापार हे दोन्ही एकत्रच होते. त्यावेळेला जी ताकद होती आणि बाळासाहेबांच्या आशीर्वादाने आज पुन्हा या महाराष्ट्राला गरज असलेली ही जी ताकद आहे, या ताकदीचा आज इथे प्रचंड जनसमुदाय मराठी रूपाने आणि मराठी भाषेच्या हिंदी सक्ती जी केली होती त्याचं औचित्य साधून सन्माननीय उद्धवजी आणि सन्माननीय राजजी आणि प्रयत्न केलेले इतर नेते कार्यकर्ते यांच्या ताकदीमधून आज हा प्रचंड जनसमुदाय इथं उपस्थित झालेला आहे. आणि अखंड महाराष्ट्राची ही कळकळ आहे, ही तळमळ आहे की आपल्या मराठ्यांचा कोण वाली आहे, आपल्या मराठ्यांचे कोण वाली आहेत, आपल्याला अन्यायाला वाचा फोडण्यासाठी कोण आहेत. तर ती ताकद आज या ईश्वरी देणगीच्या दयेने, ईश्वरी ताकदीच्या रूपाने आज या सरदार वल्लभभाई स्टेडियम जुनं, ज्याला आता एन एस सी आपण म्हणतो, त्या इथे इथे उपस्थित झालेले आहेत. आणि प्रचंड तुळजाभवानीच्या आशीर्वादाने आज शिवसेना, हिंदू हृदय सम्राटांची शिवसेना मराठी माणसासाठी पुनश्च एकदा एकजुटीने वज्रमुठ होऊन हे जे कोणी खेकडेरूपी विरोधक आहेत त्यांच्यावर आघात करतील आणि आमचे जे काही वैमनस्य होते ते आम्ही या अरबी समुद्रामध्ये अर्पण केलेले आहेत. इथून पुढे आमचा जो काही लढा असेल तो मराठी माणसाच्या हितासाठी असेल, मराठी माणसाच्या प्रगतीसाठी असेल. आणि आई जगदंबे चरणी आम्ही हीच प्रार्थना करतो, हिंदू हृदय सम्राटांचरणी आम्ही नतमस्तक होऊन हीच प्रार्थना करतो की हे ईश्वरा आणि सन्माननीय साहेब, आपले जे आशीर्वाद रूपी दोन वर आम्हाला दिलेले आहेत श्री उद्धवजी आणि श्री राजजी यांना अखंड एक रूपाने हा रथ चालवण्यासाठी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची आणि असंख्य महाराष्ट्र जनतेच्या माणसांची ताकद त्यांच्या पाठी राहू दे. आणि या सत्तारूपी स्वार्थी कपटी नतद्रष्ट एस एन सी गट आणि इतर जे कोणी आहेत त्यांचा तळतळाट होऊ दे, हीच आजच्या जगी आजच्या चरणी आमची प्रार्थना आहे.
बाळासाहेबांची आठवण येते का या प्रसंगी?
ताई, बाळासाहेबांची आठवण येऊ नये असा कोणीही शिवसैनिक नसेल आणि असा कोणीही मनसैनिक नसेल. सर्वांना आठवण येते आणि त्यांच्या आठवणीच्या ताकदीवरच आज आम्ही लढतोय. दोन आमचे जे कोणी आज मार्गदर्शक आहेत त्यांचे आम्ही डोळ्यात वाट बघतोय, तेल घालून वाट बघतोय की कधी आपण एकत्र, नुसते एकत्र दिसले तरी आमची ताकद हजारो पटीने वाढली. जसं काही त्या खिंडीमध्ये दीडशे दीडशे सैनिक गनिमाना लढले होते, त्याप्रमाणे हा प्रचंड समुदाय विरोधकांना, सत्ताधाऱ्यांना लढल्याशिवाय राहणार नाही.
पण मग राजकीय दृष्ट्या आपण एकत्र यायला हवं असं तुम्हाला वाटतंय?
बघा, कधी कधी वाईटातून चांगलं होतं.
स्वप्न जे खरं होतं ते उद्या खरंच होईल असं नाहीये. सत्यात उतरवताना थोडीशी कसरत करावी लागते, पण मन जुळली की सर्व होतं, हीच आमची इच्छा आहे.
तुम्ही इतिहास सांगितला, पक्षप्रमुख पदाची घोषणा इथनं झाली आहे. बाळासाहेबांची आठवण येते, दोघांनी एकत्र यावं, राहावं अशी बाळासाहेबांची इच्छा होती, आज ती पूर्ण होताना पाहायला मिळते, अगदी मराठीच्या मुद्द्यावर का होईना.
नक्कीच मी पण गेली अनेक वर्ष, जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस वर्ष सातत्याने शिवसेनेचं काम करतोय. लहानापासून शिवसेनाचं काम करत असताना अनेक आंदोलनं, अनेक सगळं पाहत आलो आहे आणि खुद्द बाळासाहेबांचा आशीर्वाद पण घेऊन मी शाखाप्रमुख झालेलो आहे. म्हणजे मी ज्या वेळेला शाखाप्रमुख झालो त्यावेळेला बाळासाहेब हयात होते, त्यांनी आमच्या डोक्यावर हात ठेवून आम्हाला आशीर्वाद दिलेत आणि त्या माध्यमातून बाळासाहेबांनी जे घडवलं, जी शिवसेना उभी केली ती भविष्यात अशा दिमागदार पद्धतीने उभी राहावी असे आमचं पण स्वप्न होतं, आमची पण इच्छा होती. परंतु अनेक वर्ष ह्या शिवसेनेचा रथ हा वेगाने जात असताना मधी काही नतद्रष्ट लोकांनी जे काही प्रकार केले तुम्हाला ज्ञात आहे अडीच वर्षापूर्वी, अडीच वर्षापासून. पण जे गेले ते गेले, परंतु शिवसेना कुठेही खचली नाही. शिवसेना त्याच जोमाने राहिली. शिवसेना एक फॅक्टरी आहे, एक इंडस्ट्री आहे, तिथे नवीन शिवसैनिक होत असतो. एक गेला हे कालचक्राप्रमाणे शिवसेना आहे, एक गेला दुसरा तयार होतो, दुसरा गेला तिसरा तयार होतो. शिवसेना ही अभेद्य आहे, अबाधित राहणार आणि शिवसेना ही सातत्याने वाढत राहणार.
तर शिवसेना ही अभेद्य आहे असं म्हणत शिवसेना सातत्यानं वाढणार असं सुद्धा सांगणार सांगतायत कार्यकर्ते. Uddhav Thackeray आणि Raj ठाकरेंचे कार्यकर्ते एकत्र असल्याचं आपण पाहिलेलं आहे. इथं सुद्धा आणखीन काही कार्यकर्ते आहेत, बाहेरून आलेले दिसतायत ते. या कोण आपण आपण धुळ्यांवर आलात काय आलात तुम्ही एवढं प्रवास करून?
हम्म, हम्म, हो.
हे तर टीव्हीवर पण दिसलं असतं.
नाही नाही आज त्या एवढ्या महा मोठ्या कार्यक्रमाचं साक्षीदार होता येईल, मराठी माणसाचे एकजुटीचा आवाज काय ते स्वतः आपल्या डोळ्यांनी बघण्याकरता आम्ही या ठिकाणी आलो. आज मराठी माणसासाठी एकीची गुढी आज उभारली जाणार आहे. मराठी माणसासाठी आज फार अभिमानाचा गुढीपाडवा आज आहे असं मराठी मनुष्य समजतोय. आणि भारतीय जनता पक्ष शिंदे जे काही नालायकपणा करताय त्यांना त्यांची जागा दाखवण्याकरता मराठी ताकद एकत्र येते.
बरं, तुम्ही असं म्हणताय त्याप्रमाणे सगळ्या मराठी नेत्यांची एकी व्हायला हवी असं तुम्हाला वाटतं?
मग त्यांना बाकीच्यांना जर लाज असेल ज्यांना मनाची तर त्यांनी एकत्र व्हायला पाहिजे. ते शिंदे मराठीच आहेत, पण त्यांना आपण काय होतो, रिक्षा चालवायचो, शिवसेना प्रमुख आणि मराठी माणसाच्या आशीर्वादाने आपण कुठपर्यंत पोहोचलो याची जना मनाची लाज वाटायला पाहिजे त्यांना.
हा, जय गुजरात म्हटले ते काल, जय हिंद जय महाराष्ट्र आणि जय गुजरात म्हटले, आणि ते असं म्हटले की समोर गुजराती लोक होते त्यामुळे म्हटलं म्हणून.
हां हां
या ना इथे या ना.
मग त्यांना उद्धव साहेबांचा आदर्श त्यांनी डोळ्यासमोर ठेवायला पाहिजे की अमित शहाच्या प्रचाराला तिथं गेल्यानंतर जय महाराष्ट्राचा आवाज तिथे उद्धव साहेबांनी दिला होता आणि हा महाराष्ट्रामध्ये जय गुजरात म्हणतो, याच्या इतकी लाचारी कोणी करू शकत नाही.
आपल्या मराठी माणसांना हे गुजराती लोक अपार्टमेंटमध्ये येऊ देत नाही की तुम्ही मांस मच्छी खाता, तुम्ही घाणेरडे लोक आहे. आणि आपलाच मराठी माणूस जो महाराष्ट्राचा मुख्यमंत्री राहून चुकला तो अमित शहा समोर फक्त लाचारी करण्याकरता जय गुजरात म्हणतो, अत्यंत निषेधार्ह आहे. याची त्यांना जरूर लाज वाटली पाहिजे. ते स्वतःची अवकात विसरून गेले आहेत. एक रिक्षा चालक होता आणि मराठीच्या मुद्द्यावर मराठी माणसासाठीच त्यांनी पण बाळासाहेबांसोबत काम केलं, मराठीचा लढा उभारला आणि आज त्यांना गुजरात जय गुजरात म्हणण्याची पाळी येते, हे अत्यंत लाजास्पद आहे. आज हे तर खरं तर हे आज जी घटना घडते, आज दोघं भाऊ जे एकत्र येत आहेत मराठी माणसासाठी, सगळे त्यांचे मुद्दे बाजूला ठेवून, सगळं त्यांचं काय वाद असतील ते बाजूला ठेवून आज मराठी माणसासाठी एकत्र येत आहेत, त्याची लाज त्यांना जरूर वाटली पाहिजे होती. त्यांनी देखील या आवाजमध्ये आपला आवाज मिसळायला पाहिजे होता आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान हा जागृत करायला पाहिजे होता.